नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात काबुली आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक एकशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक दोनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक चार हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक सहाशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंधरा आणि सर्वसाधारण दर सहा हजार सात रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक एकशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाच पाच हजार पाचशे पाच, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक दोनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे तीस, जास्तीत जास्त दर सहा हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार सहाशे तीन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे दोन, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार तीनशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक एक हजार त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक पाचशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पाच, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पाच, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा, कमीत कमी दर पाच हजार सातशे एक, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती जात काट्या, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे नव्वद आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बत्तीस हजार चौऱ्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चाळीस हजार आठशे साठ क्विंटल, म्हणजे इथे आठ हजार सातशे शहात्तर क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर सर्व जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा विचार केला तर दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर एक हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.